प्रेमात कोण काय करण याचा तर कधीच भरोसा नाही. प्रेमामध्ये काही मुलं मुली आईवडिलांना सुद्धा बेईमान होतात. अशीच एक घटना घडलेली एक, तर चला व्हिडिओ तो समोर येत आहे, खूपच व्हायरल व्हिडिओ झालेला आहे. ही घटना दक्षिण आणि पश्चिम विभागाकडील जे delhi आहे त्या delhi च्या विभागामध्ये घडलेली आहे. एका लहान मुलगा, अल्पवयीन मुलगा जो नववा वर्ग शिकतो आणि त्या मुलाने अक्षरशः घरातीलच चोरी केली आणि ती केवळ चांगल्या कामासाठी केली की वाईट कामासाठी हे तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा. त्या मुलाने घरातील दागिने घेतली, त्या दागिन्यामध्ये सोन्याची साखळी, कानातले झुमके आणि एक सोन्याची अंगठी असे या दागिन्यामध्ये आहे. या मुलाने ही सर्व चोरी केवळ केवळ त्याच्या गर्लफ्रेंडला पार्टी देण्यासाठी आणि गर्लफ्रेंडला जो iphone आहे तो गिफ्ट देण्यासाठी केलेली आहे. तीन ऑगस्ट रोजी ज्यावेळेस चोरी झाली तेव्हा एका महिलेच्या अज्ञात विरुद्ध चोरी झाली असा आरोप तेथील लोक करत होते आणि तिच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्याच अनुषंगाने जी दोन ऑगस्ट रोजी चोरी झाली ती चोरीच्या आधारेच या महिलाने कदाचित ही चोरी केली असावी असा संभ्रम निर्माण झाला होता. आणि पोलिसांनी या ज्यावेळेस त्या ज्या जिथे चोरी झाली त्या चोरी झालेल्या ठिकाणी C C T V footage तपासले, परंतु त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये असं काहीही आढळून आलेलं नाही. ज्या महिलांनी संशय घेतला होता, संशयरूपी ज्या लोकांवर एफ आय आर दाखल केला होता, व्यक्तीवर एफ आय आर दाखल केला होता, तर याची सर्व शहानिशा केली आणि तसं कुठंच काही पोलिसांना आढळून आलं नाही. मग आता हे जे घरातील दागिने आहेत, हे दागिने कुठे गेले असतील हा एक प्रश्न निर्माण झाला होता. मग पोलिसांनी सर्व C C T V footage सुद्धा चेक केले होते. त्या C C T V footage check केल्याच्या नंतरही कुठे काही असा संशय आलेला नव्हता. पोलिसांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग त्यांच्या घरातील जे अल्पवयीन मुलगा आहे त्या मुलाची चौकशी केली आणि चौकशी केल्याच्या नंतरच जी काही झालेली सत्य घटना आहे ती समोर आली. त्या मुलाने सविस्तरपणे सांगून दिलं की त्यानेच स्वतःच्या घरातील चोरी केलेली आहे. त्याने कपाट उघडलं, कपाट उघडून आईच्या जी अंगठी होती ती अंगठी आणि कानातली झुमके तसेच सोन्याची साखळी ही घेतली आणि सोनाराकडे नेली. त्याच्या एरियामध्ये असलेला कमल हा एक कमल नावाचा सोनार आहे, त्याचं वय लगभग चाळीस वर्ष आहे. या सोनाराकडे चौकशी केली तर या सोनाराकडे एक सोन्याची अंगठी आणि कानातील झुमके पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. या मुलांनी सोन्याची जी साखळी होती ती कुठे विकलेली याचा अजून तपास लागलेला नाही, तरी पण हा तपास लवकरच पोलीस काढतील असंही या व्हिडिओतून जाहीर झालेलं आहे. तर ही घटना जी झालेली, ही जी हादसा झालेला आहे, केवळ आणि केवळ एका लहान मुलाने म्हणजे अल्पवयीन मुलाने त्याच्या गर्लफ्रेंडला पार्टी देण्यासाठी आणि iphone देण्यासाठी हे सर्व कृत्य केलं असं पोलिसांनी सांगितलं. तर या व्हिडिओमध्ये सांगताना मला हे सांगायचं की मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, कधी कधी असं होतं की आपण मुलावर किंवा इतर आपल्या घरातील किंवा इतर तरी अशा शेजारी पाजारी अंदाजित नाही तर शंभर टक्के विश्वास ठेवतो आणि त्या विश्वासाचा घात कधी होईल हे कधीही सांगता येत नाही. त्यामुळं अशाच या घटना आपण या चॅनलवर अपलोड करत असतो आणि अशाच नवीन घटना तुम्ही जर ऐकत राहिल्या तर कदाचित जे असे हादसे होतील, ज्या अशा क्रिमिनल घटना होतील ह्या कदाचित थांबतील. म्हणजे याचा अर्थ असं नाही की तुमच्या होतील, परंतु असे व्हिडिओ बघितल्यानंतर जरूर कुठे ना कुठेतरी जागृत होईल, असंच मला या व्हिडिओतून सांगायचं आहे. तर मला अजून माहिती सांगायची की गर्लफ्रेंडसाठी हे एवढं कमी वयातलं मुलगा एवढे टोकाचे पाऊल उचलेल म्हणून असं कधी कोणाला वाटलं नव्हतं. या मुलाने अक्षरशः आईला आईचे मन दुखावले आणि घरातच चोरी केली, हा मोठा मनाला प्रश्न लागणारच आहे. तुम्हाला या संदर्भात काय के वाटते ते तुम्ही या आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आपला व्हिडिओ जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.